नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास पेणकरपाडा सनशाईन हॉटेलच्या जवळ मीरा रोड पूर्व येथे काही इसम हे दरोडा टाकण्याच्या उद्देशाने घातक हत्यारासह एकत्र येणार असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने खात्री करून कारवाई करण्याबाबत खंडणी विरोधी पथक कार्यालयाचे प्रभारी अधिकारी श्री राहुल राख यांनी आदेशित ते करून त्या अनुषंगाने खंडणी विरोधी पथकातील अधिकारी अंमलदार यांना सनशाईन हॉटेलजवळील म्हाडा बिल्डिंगच्या गेटच्या बाजूला पेणकरपाडा मीरा रोड पूर्व या ठिकाणी रवाना केले. खंडणी विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दोन पथके तयार करून ठिकाणी सापळा रचला. साधारण रात्री नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास हॉटेल सनशाईनजवळील म्हाडा बिल्डिंगच्या गेटच्या बाजूला रोडलगत पेणकरपाडा येथे दोन संशयित कार घेऊन थांबले. त्यावेळी कारवाई पथकातील सपोनी विलास कुटे, सपोनी विजयेंद्र आंबवळे, पोलीस उपनिरीक्षक कोवे व इतर पोलीस अंमलदार यांनी एका निळ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट कार व एक काळ्या रंगाची महिंद्रा थार कार यांच्यामध्ये असलेल्या इसमांना बाहेर येण्याचा इशारा केला असताना महिंद्रा थार चालकाने या सदर कार ही वेगाने काश्मीरा बाजूकडे पळून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना पथक क्रमांक दोन मधील सपोनी कुटे व पोलीस अंमलदार यांनी सौम्य बळाचा वापर करून थार कार थांबवून सदर कारमध्ये असलेल्या तीन इसमांना बाहेर काढले. सदर झटापटीत थार कारच्या विंडशील्डच्या काचा खुल्या तसेच मारुती कारमधील चार जणांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील इसमांची दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात दोन देशी बनावटीचे स्टीलचे पिस्टल मॅगनीसह व आठ राऊंड पितळी आवरण असलेले तसेच दोन फायटर पंच, दोन सुती रस्सी, विविध कंपनीचे आठ मोबाईल असा मुद्देमाल मिळून आला आहे. आरोपित हे घातक शस्त्रासह दरोडा टाकण्याच्या तयारीत असून या ठिकाणी जमले असताना त्यांना ताब्यात घेण्यात आलं असून त्याबाबत काशीमीरा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलाय.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.